समाज पक्षाच्या वतीने दिल्ली येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने जयंती उत्सव सोहळा संपन्न होतोय आणि त्रिशताब्दी जयंती होत असताना या तालकटोरा स्टेडियमवरती संपन्न होते आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी असतील, देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्याचबरोबर सपाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार अखिलेशजी यादव असतील, यांच्यासोबत महाराष्ट्रातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील, काँग्रेसचे माजी मंत्री असतील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब असतील, असे अनेक मान्यवर देश पातळीवरून त्याचबरोबर देशभरातून देश पातळीवरती जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची होते. त्यामुळे या जयंतीसाठी देशभरातून कार्यकर्ते प्रत्येक राज्यातून त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती दिल्लीमध्ये संपन्न होत असताना या जयंतीची जर पार्श्वभूमी बघितली तर या देशामधील सगळ्यात पहिली जयंती जानकर साहेबांनी सुरुवात केली आणि ती म्हणजे नगर जिल्ह्यातील चौंडी या अहिल्यादेवींच्या जन्मगावातून जयंतीची सुरुवात देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जानकर साहेबांनी केली. जयंतीची सुरुवात केली. सुरुवात करत असताना स्वाभिमान हरपलेल्या समाजाच्या बांधावरती जाऊन त्यांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण झाला पाहिजे यासाठी ज्या माणसाने आजपर्यंत आमचा इतिहास आम्हाला माहिती होऊ दिला नव्हता, हा इतिहास खऱ्या अर्थानं आजपर्यंत आम्हाला ज्या अहिल्यादेवी होळकर माहीत होत्या त्या हातामध्ये पिंड धारण केलेल्या महादेवाला मानणाऱ्या फक्त अहिल्यादेवी माहीत होत्या, पण महादेवरावजी जानकर साहेबांनी हातामध्ये तलवार असणाऱ्या आणि राज्यकर्ते असणारा जो फोटो प्रदर्शित केला आणि आमच्या समोर अहिल्यादेवी ह्या शासनकर्त्या होत्या, त्यांनी 33 वर्ष राज्यकारभार केला होता. ही भूमिका समाजासोबत, बहुजन समाजासोबत आणण्याचं काम जानकर साहेबांनी केलं. त्यानंतर चौंडीनंतर जयंती ज्या वेळेला शासनानंच चौंडीमध्ये सुरुवात केली 2016ला, आम्ही मुंबईमध्ये जयंतीला सुरुवात केली. मुंबईमध्ये ज्या वेळेला मंत्रालय जयंतीला सुरुवात झाली, आज आम्ही दिल्लीमध्ये जयंती साजरी करतोय आणि आज देश पातळीमध्ये सगळ्या राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी होते. याचं कारण महादेवरावजी जानकर साहेबांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंतीला सुरुवात केली. आज देशभर जयंती साजरी होते. निश्चित याचं श्रेय महादेवरावजी जानकर साहेबांना जातं. आज दिल्लीमध्ये जयंती साजरी होते. आज प्रामुख्यानं आम्हाला सांगायचं आहे, आम्ही जयंती साजरी करतोय. जयंतीचं उद्दिष्ट असतं की या महापुरुषांचं कार्य जयंतीच्या माध्यमातून समाजामध्ये गेलं पाहिजे, बहुजन समाजामध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा मी घेऊन पुन्हा कार्यकर्त्यांनी, लोकांनी या प्रेरणेतून काम केलं पाहिजे. पण जाणीवपूर्वक सत्ताधारी जी मंडळी आहेत, भारतीय जनता पार्टी, ही जाणीवपूर्वक काही आज देशभर जयंती करते, काही पिक्चर एक आणला हिंदू धर्मरक्षिका, धर्मरक्षिका अहिल्यादेवी होळकर. हे चुकीच्या पद्धतीचा इतिहास पुन्हा एकदा लोकांसमोर दाखवला जातोय. देव देवी करून धर्मरक्षिका बनवून त्यांना एका धर्मामध्ये अडकवण्याचं काम भारतीय जनता पार्टी जाणीवपूर्वक करते. आमची भूमिका आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी मानव जातीसाठी नाही तर पशु पक्ष्यांसाठी इतकं व्यापक काम केलेलं आहे. म्हणजे हिंदूंचीच नाही तर मशिदी असतील, मंदिरे असतील, त्याचबरोबर गुरुद्वार असतील, चर्च असतील, या सगळ्यांचा जीर्णोद्धार त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभार करत असताना केलेला आहे. त्यामुळं त्यांना पुण्यश्लोक हा किताब देश जगामध्ये एकमेव पुण्यश्लोक आम्ही म्हणू की आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे. त्यामुळं त्यांना हिंदू धर्मरक्षिका म्हणून एका धर्मामध्ये अडकवण्याचं कटकारस्थान केलं जातं, हे चुकीचं आहे. आणि आज समाजाला, धनगर समाजाला खुश करण्यासाठी म्हणजे चौंडीमध्ये कॅबिनेट घेण्याचा एक प्रयत्न त्यांनी केला. पण कॅबिनेट घेऊन, कॅबिनेट म्हणजे काय, त्या समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे होते, ही भूमिका त्या कॅबिनेटमधनं साध्य झाली पाहिजे होती. परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावात फक्त कॅबिनेट घेऊन समाजाला पुन्हा एकदा पानं पुसायची, म्हणजे बारामतीपासून मुंबईपर्यंत धनगरांना आरक्षणाचा शब्द दिला, पण आज आरक्षणावरती चकार शब्द देवेंद्र फडणवीस काढत नाहीयेत. धनगर समाजाच्या आरक्षणावरती ते बोलत नाहीये. अरे ज्या चौंडीमध्ये तुम्ही जयंती निमित्त कॅबिनेट घेतली, त्या कॅबिनेटमध्ये ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं कृषी विषयक धोरणात्मक इतकं चांगलं कार्य होतं, म्हणजे वाटेच्या वाटसरूला रस्त्याकडेला बसता यावं यासाठी झाडे लावली, 7-12ची संकल्पना त्यांनी राबवली, पशुपक्ष्यांचा विचार केला, इतका मोठा कल्याणकारी लोककल्याणकारी राज्य करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जर जयंती निमित्त कॅबिनेट होते तर त्या कॅबिनेटमध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही देशभर जे आता चित्रकला स्पर्धा, हे वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन अहिल्यादेवींची जयंती आम्ही करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करताय. खऱ्या अर्थानं तुम्ही जो शब्द दिला होता महाराष्ट्रातल्या जनतेला, शेतकऱ्यांना की कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊन खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना तुम्ही अभिवादन करावं ही आमची भूमिका होती. पण त्या कॅबिनेटमध्ये ते झालेलं आम्हाला पाहायला मिळत नाही. म्हणजे तुम्ही शब्द दिला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा, पण आज शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही. केंद्र सरकारचा अहवाल आहे की शेतकऱ्याच्या पेक्षा शेतमजुराचं उत्पन्न जास्त आहे, दिवसाला 8 शेतकऱ्यांची आत्महत्या होते, इतकी भयान अवस्था सध्या राज्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये आज शेतकरी मेटाकुटीला आला आहे. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी झाली पाहिजे ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. अहिल्यादेवींची 300वी जयंती आहे, तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घ्या. तुम्ही या धनगर समाजाला जो शब्द दिला होता तो आरक्षणाचा शब्द पूर्ण करा. आणि ही भूमिका आम्ही घेऊन जात असताना देश पातळीवरती जयंती साजरी होते, विविध राज्यातून त्या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. राहुलजी गांधी आहेत, शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, अखिलेशजी यादव आहेत आणि या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जानकर साहेब देश पातळीवरची जयंती साजरी करतायत. देशभरातून कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. निश्चित ऐतिहासिक जयंती उत्सव साजरा होतोय, तालकटोरासारख्या स्टेडियमवरती होतोय. भविष्याच्या काळात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार या जयंतीच्या माध्यमातून तुमच्या आमच्या त्या विचारावरती आपण कार्यरत राहावं या उद्देशानं या ठिकाणी जयंती होते. त्यामुळं निश्चित प्रत्येक जिल्ह्यातून आढावा घेतला जातोय. या आढावा घेण्याचं काम राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे महासचिव ज्ञानेश्वरजी माऊली नाना सलगर असतील, यासोबत मराठवाड्याचे अध्यक्ष आश्रुबाजी कोळेकर असतील, आमचे सहकारी प्रदेश राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकारिणी सदस्य नानासाहेब मदने असतील, या जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट विकासजी पाटील असतील, त्याचबरोबर पंडितजी मार्कड.